त्र्यंबक रोडवरील मौले पेट्रोल पंपासमोर महादेव नगर येथे सामाजिक कार्यकर्ते तथा श्रीराम मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगवान पवार यांच्या मार्गदर्शनात गेल्या अनेक वर्षांपासून श्रीराम मित्रमंडळ सातपूर तसेच महादेव नगर जनसेवक समिती सातपूर यांच्या वतीनं भगवाधारी श्रीराम जन्म उत्सव सोहळा साजरा करण्यात येतो दिनांक सहा एप्रिल रोजी राम नवमी निमित्त या महोत्सवात विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांसह भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात माहिती आयोजक भगवान पवार यांनी दिली तर श्रीराम सोहळ्यासाठी सर्व सातपूर पंचक्रोशी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते निलेश भंदुरे जनसेवक समितीचे संस्थापक विजय अहिरे यांनी केले अखंड भारताचे दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांची उद्या देशभर रामनवमी साजरी होत आहे सर्वप्रथम या रामनवमी निमित्त सर्व देशवासियांना त्याचबरोबर नाशिकच्या सर्व भक्तांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा अखंड देशाचं हिंदुत्वाचं प्रतीक म्हणजे प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रभू श्रीराम एक दैवी शक्ती म्हणजे प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामांना बघून आमच्या सारख्या तरुणांना नव्हे तर पूर्ण देशातील लोकांना एक ऊर्जा मिळते अशा या दैवताची उद्या रामनवमी आहे त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा त्याचबरोबर दरवर्षी प्रमाणे वर्षी पण सातपूर मेन रोडला आमचे छोटे बंधू भगवान पवार हे दरवर्षी रामनवमीचा आनंद साजरा करत करतात यावर्षी पण हा कार्यक्रम मोठ्या भव्य दिवीवर ठेवलेला आहे त्याचबरोबर सर्व भारतीय वासियांना मी आव्हान करतो की प्रत्येक गल्लीत प्रत्येक शहरामध्ये हा कार्यक्रम मोठ्या जोरात आणि जमात साजरा करावा पण असा साजरा करा त्यामुळे कोणाच्याही धर्माला किंवा जातीला याचा दुःख होणार नाही किंवा कोणाची भावना दुखावली जाणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी गेल्या दहा बारा वर्षापासनं भगवान भाऊ पवार यांच्या माध्यमातून श्रीराम मित्र मंडळ तसेच महादेव नगर यांची सामाजिक संस्था भाऊन भाऊ पवार यांच्या माध्यमातून श्रीराम जयंती इथे खूपच उत्साहात साजरी होत आहे आणि श्री राम निमित्त सा, संपूर्ण सातपुरचे राजकीय समाजसेवक तसेच संपूर्ण जनता या रामनवमीला भरपूर भरघोषपणे पाठिंबा देते तसेच सर्व धर्म देखील या जयंतीला पाठिंबा देतात या जयंतीचा वेगळा उपक्रम दरवर्षी होत असतो आणि मोठ्या उत्साहाने श्रीरामांचं स्वागत केलं जातंय आरती पूजा केली जाते अशा पद्धतीने महादेव नगर येथे भगवान भाऊ पवार भावी भाऊ पवार महादेव नगर जनसेवक सामाजिक संस्था आणि श्रीराम मित्र मंडळ यांच्या माध्यमातून होत असते तर ही अशीच सतत चालू राहणार आहे आणि सर्व सातपूर या जयंतीकडे पुन्हा जसं दरवर्षी सपोर्ट करता तसं यावर्षी देखील महाप्रसादाचा लाभ घ्यावा सपोर्ट घ्यावा सपोर्ट करण्यास यावं आणि त्याच पद्धतीने संपूर्ण सातपूर नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण राम भक्तांना भारतातून संपूर्ण राम भक्तांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद रामचंद्र की जय श्री राम हनुमान भक्त हनुमान भक्त राम भक्त की नागपूरमध्ये होत असलेल्या या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी सातपूर भीम जन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष भावेश पवार नानाजी लोंडे विजय अहिरे मायाताई काळे निलेश भंदुरे आदी असंख्य सर्वधर्मीय सर्वपक्षीय मान्यवरांच्या उपस्थितीत उद्या सायंकाळी हा सोहळा साजरा होत आहे तर श्रीराम मित्रमंडळाचे पदाधिकारी लंकेश सोनवणे विशाल पवार रवींद्र पवार गौरव सोनवणे जय पवार तुषार पवार बलराम रावल उत्तम शिंदे संजय गुंजाळ मिलिंद शिंदे आदी या सोहळ्यासाठी परिश्रम घेत आहेत